नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवर. आज आपण कांद्याच्या गोण्या शिवत आहे. थोडे कांदे राहिले होते, ते गोण्या उचलत आहे. खूप घाम झालेला आहे, खूप ऊन आहे, खूप गरम होतं आहे. एवढे म्हणून हे गोण्या शिवतो आणि हे गोण्या उचलून एका शेडमध्ये टाकायच्यात मला. तर कांद्याला बाजार काय 14-15 रुपये बाजार चाललेला आहे. काही म्हणावा असेल बाजार नाही. घाम खूप आलेला आहे बघा. उष्णता भरपूर आहे, दमट असं गरम होतं आहे नुसतं आणि लय त्रास होतो या उन्हाचा. पण आता हे काम तर करावंच लागणार आहे, नाही काम केलं तर काय होणार आहे. त्यामुळं आता हे गोण्या शिवतो आहे, हे गोण्या उचलणार, ट्रॅक्टरमध्ये टाकणार. हे गोण्या उचलला काय कोण नाही, मी एकटाच आहे. आता मी एकटाच ह्या गोण्या उचलणार, ट्रॅक्टरमध्ये टाकून देतो. कागदाच्या घड्या घालायच्या. कांदे शेडमध्ये टाकले, कागद तसेच पडले होते कारण पावसाचं वातावरण चाललं होतं. मग आता कागदाच्या घड्या बिड्या घातल्या, कांद्याच्या गोण्या शेडमध्ये नेऊन टाकायच्यात. ट्रॅक्टर आणला, ट्रॅक्टरचं काही रिवर्स घेता येत नाही मला, पण तरी कसं ते चालवतो आहे मी. एवढं खास मला चालवता येत नाही. तहान लागली होती भरपूर, लई तहान लागली होती मला. गरम भरपूर झालं होतं. तोंड बिन धुतलं मस्तपैकी, गार पाणी होतं विहिरीतलं, मोटर चालू होती. मग एक खाली वाकलं गुडघे घेऊन पाणीच पिलं, खूपच तहान लागली होती. नंतर आलो इकडं, ह्या गोण्या इथं गोण्या शेडमध्ये खाली केल्या आणि हे बघा या ठिकाणी काही गोण्या खाली केल्या. त्या कागदाच्या घड्या घातल्या होत्या, त्या कागद साईडला ठेवला. ट्रॅक्टरवर बसलो, ट्रॅक्टर चालू केला. रिवर्स काय घेता येत नाही, मग कसं तरी घेतला थोडं थोडं. रिवर्स घ्यायला थोडं अवघड असतं. असं गोण्या कसं तरी मुरघास बनवणार होते, माणसं आले होते, मुरघास बनवली. पण मुरघास जास्त कापल्या, मका जास्त कापल्यामुळे तिला मकाच राहिली आणि तिला घेऊन गेलो. चल पावसामध्ये भिजत पाऊस आला. तर ट्रॅक्टर वगैरे घेऊन आम्ही आता शेतामध्ये आलो. तिला काय मका टाकता आली नाही, मीच मका टाकली ती ट्रॅक्टरमध्ये. बरीच मका होती. आता एवढ्या मकाचं करायचं काय असा प्रश्न पडला. पण आता इथे ठेवून पाऊस आला तर भिजून जाईल म्हणलं, टाकली त्या ट्रॅक्टरमध्ये. घरी घेऊन आलो मग मी ट्रॅक्टर. आता मका भरू राहिले, ऊन तर खूप आहे. नंतर ही स्वाती चांगली म्हणली, मी आतमध्ये मका ओढून घेते, पण काय तिला जमलं नाही. तिने थोडी कसं तरी लावली मका,
दोन ठिकाणी टाकायचे का?
तिला काही जमत नाही.
दोन टाकायचे.
ते म्हणजे मला काही जमत नाही. नंतर तिला म्हणलं तू खाली ये, तुला जमणारच नाही. नंतर मी एकट्याने सगळी मका टाकून घेतली.
टाका तिच्यावर व्यवस्थित.
हे मुरघास करणे लोकांनी जास्त मका कापून ठेवली. मुरघास केला पण हे तर एवढी मका करायचं काय? चालू आहे घरी घेऊन आता. मग खराब व्हायला बसली ती. बघू आता पुढं काय होतं. आता होत आले, थोडेच राहिले. नंतर तिला मला मकाव बस, तर मकाव बसायला गेली. तिला मकाव बसता येईना. ती म्हणली मा पाय गुतलाय. इकून तिकून बसली कस ती मका. म्हणली मका खाली पडायला नको म्हणून. नंतर आम्ही चाललो घरी रस्त्याने. आता रस्त्याने ट्रॅक्टर घेऊन चाललेलो आहे घरी. घरी आलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो, कारण की लईच अंगावर माती गेली होती. मग घरी आलो, फ्रेश झालो.
पटा घाली ना पाठीत लवकर आवर.
बरं वाटलं आंघोळ केल्यानंतर. आज असा दिवस गेला आमचा.